नमस्कार मित्रांनो, पाहूयात स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेमध्ये सध्या सायली ही गायब झाल्याचं दाखवण्यात आलं आहे. सायलीचं सीन मागील काही दिवसांपासून मालिकेमध्ये दिसत नाहीये. प्रियाने सायलीला मारून टाकण्याची सुपारी महिपतला दिली आहे. त्यानंतर सायली ही अचानक घरातून गायब झाल्याचे दिसत आहे. पण सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी सध्या मालिकेत का दिसत नाहीये असा प्रश्न सर्वांना पडलाय. अभिनेत्रीची तब्येत बिघडली आहे, ती सध्या आजारी आहे. त्यामुळे जुई ही सध्या ब्रेकवर गेली असल्यामुळे सध्या मालिकेत दिसत नाहीये. त्यामुळे मालिकेच्या प्रोमोवरही अनेकांनी जुई लवकर बरी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. दरम्यान मालिकेत आणखीन एका जुन्या व्यक्तिरेखेची एंट्री होणार आहे. अर्जुनची बहीण अस्मिता म्हणजेच अभिनेत्री मोनिका दबाडे पुन्हा एकदा मालिकेत दिसणार आहे. पण अजून तिची एंट्री कधी होणार आहे हे उघड केलं नाहीये. पण लवकरच ती मालिकेत दिसणार असल्याचं म्हटलं जातंय.